नमस्कार मंडळी, ओवी जानकीला म्हणत असते, आई मला आजीची खूप आठवण येते, मला तिच्याशी बोलावंसं वाटते, आजीला आपण कधी भेटायचं? पण बाबा तर म्हणतात आपलं कुटुंब फक्त तिघांचं आहे आणि बाकी आपल्या आयुष्यात कोणी नाही, कसं गं असं? तर यावरती जानकी ओवीला समजवते आणि ओवीला म्हणते, आपण लवकरच त्या घरी जाणार आहोत. तर ओवी म्हणत असते, मला खूप आठवण येते, त्या घरी कधी जायचं गं? तर अशी समजूत काढत जानकीने ओवीला धीर दिलेला आहे. जानकीने दिलेले वॉशिंग पावडर ऐश्वर्या पायाने ढकलून लावते आणि जेणेकरून सगळं वॉशिंग पावडर खाली पडतं. हे सुमित्रा पाहते आणि सुमित्रा ज ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या काय आहे हे, हे तू का सांडलं आहेस, आता हे कोण साफ करणार? असं म्हणाल्यानंतर ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, हे सगळं साफ तुम्ही करायचं, तुम्ही भरा हे घरातलं आणि घरातले सगळे कामं तुम्ही करायचे. ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून सुमित्राला मात्र खूप वाईट वाटतं आणि ती खूप दुःखी होते. ऐश्वर्या सुमित्राचा अपमान करायला कोणतीच कसर ठेवत नाही आणि ती तिचा अपमान करून तिथून तिच्या रूममध्ये निघून जाते. तर आता ऐश्वर्याने अपमान केलेला सुमित्राला सहन होत नाही आणि तिच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलेलं आहे. आता मात्र सुमित्राला जानकीची किंमत कळाली आहे आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा. तर आता सुमित्रा ऐश्वर्याला घराबाहेर काढेल का काय वाटतं?